आहे माझं लवकर लगीन कर ग आहे, नाहीतर मी या घरात काम करूनच मरणार आहे. किती काम करायचं मी या घरात, मी काम करूनच मरणार आहे. लगीन कर ग माझं, नाहीतर मी याच घरात म्हातारी होईन.
ताई, तुम्ही एवढे कपडे धुताय, हे घ्या तुमच्या भावाचं एक टी शर्ट उरलंय, हे पण धुवून टाका.
काय गं या वहिनी, मी दिवसभर नुसतं कपडेच आणि धुणंच आणि भांडीच करत बसले. तू तर काय फक्त स्वयंपाक करतेस, मला भांडी धुणं लावतेस. मला तर या घराची कामवाली बाई करून ठेवलाय तुम्ही.
मग ह्यात एवढं बम मारून रडायचं काय आहे? तू सगळ्या घरचे कपडे धुतेस तर मी सगळ्या घरच्यांसाठी जेवण बनवते दिवसभर. तू जरा थांब जरा, एकदा माझं लगीन होऊ दे, नंतर तुला कळेल मी किती काम करते एकटी या घरात. जेव्हा तुला एकटीला कपडे धुवायला लागेल ना तेव्हा तुला कळेल. थांब तू जरा, एकदा माझं लगीन होऊ दे. त्यात काय, एकदा तुझं लगीन झालं की आमची पण सगळी चिंता संपणार. आम्ही दोघे जण नवरा बायको सकाळ संध्याकाळी चार रोट्या आम्हाला बासबास होत्यात. एकदा तुझं लगीन झालं की मी पण माझ्या नवऱ्याला घेऊन वेगळी होणार. म्हणजे म्हणजे असली प्लॅनिंग आहे तुझी? एकदा माझं लगीन झालं की तुम्ही दोघं वेगळे होणार आहेत आणि मग आता का मला तुमचे घाणेरडे कपडे धुवायला लावताय? थांब थांब, आज माझा भाऊ येऊ दे, त्याला सांगून तुझे हात पाय मोडायला लावले नाही तर मी पण नावाची पिंकी नाही. चल हट खेबडी कुठली, माझे हातपाय मोडायला लावतेस. तुम्हा दोघांना पण जेलमध्ये टाकून सोडतो. मग दोघं भाऊ बहीण बसून पिसत राहत जेलमध्ये चक्की. लई जास्त नाटक करू नकोस. एकदा माझ्या भावाचा बेल्ट पडला ना तुझ्या गांडीवर, मग आई ग आई ग आई ग वाचा मला वाचा मला वाचा मला असं करत बशील. लई जास्ती पण तुझं तोंडाचं गटर चालवू नकोस. तुझं पण लगीन होणार आहे, तुझा पण नवरा तुला धुणं धुतल्यावर कोणी धुवून काढीन. ईशा, चल चल पळ इथून पळ. मी सरकारी नोकरीवाला नवरा करून घेणार आहे, राणी बनवून ठेवणार मला ते राणी. जसले तुझे लक्षण आहेत ना, तुझा नवरा तुला राणी तर नाही, नोकरानी मात्र नक्की बनवून ठेवणार. वहिनी आहे, वहिनी सरकार हा, जास्त माझी आई व्हायचं बघू नकोस. हं, असू दे असू दे, ते सगळं असू दे, एवढं तुझं भावाचं घाणेरडं टी शर्ट धुवून टाक.
खड्ड्यात गेला भाऊ तू आणि तुझा हा टी शर्ट. मी नाही धुणार, मी नाही धुणार तुमचे कपडे. मी फक्त माझेच कपडे घासून घासून स्वच्छ करणार, तुमच्या अजिबात नाही धुणार.
ठीक आहे मग ए, तुला देतो गरमागरम भाकरी.
किती नाकात दम करून ठेवला याने. मी नाही सोडणार आज याला. आज भावाचा मान नाही घालवला तर मी पण पिंकी राणी नाही, पिंकी राणी. भाऊ, मला वहिनीने मारलं.
वहिनीने मारलं? कोणाच्या वहिनीने मारलं?
तुझ्या बायकोने. आणि कोण असणार? कुत्रा झालाय तू कुत्रा, बायकोचा डोक्यावर चढून घेतलाय तिला. बायकोचा बैल झालाय तू बैल.
का मारली तिने तुला? मस्ती आली काय तिला?
मला सगळ्या घराचे कपडे धुवायला लावली, भांडे धुवायला लावली आणि जेवण मागितल्यावर मला बडवून काढली.
लई दिवस झालं नाकात दम करून ठेवल्या, आज त्याला बघतोच, आज त्याचा बुक्काच पाडून टाकतो. माझ्या बहिणीला हात लावायची हिंमत कशी झाली तिची? चल चल बघतो त्याला.
काय मला नाही माहीत, मला दुसरे पप्पा मागव, अमेझॉनवरून मागव, फ्लिपकार्टवरून मागव, नाहीतर मिशोवरून मागव. खरं मला दुसरे पप्पा मागव म्हणजे मागव. हे पप्पा काय बिनकामाचे आहेत, हे अजिबात पैसे देत नाहीत मला.
अरे भाड्या, ते काय बैल आहे व्हय, देऊन दुसरा घेऊन यायला?
ते मला काय पण माहीत नाही, मला दुसरा बाप पाहिजे म्हणजे पाहिजे. मला पैशावाला बाप पाहिजे. याला कुठे तर टाकून ये, यो बिनकामाचा बाप आहे, अजिबात मला पैसे देत नाही.
अरे एड्या म्हाद्या, असं कसं दुसरा घेऊ आणि ह्याला कुठं टाकून येऊ? अगं ए फुकणे, तुझं टोचकं बिस्कं बिघडलंय काय? सकाळपासून कशाला सगळ्यांच्या मागं लागली? का असं खोया का सगळ्यांना मारत फिरते? अरे मी कुठं मारत फिरायला लागले सगळ्यांना, हे तुला कोणी सांगितलं? ह्या माझ्या ह्या माझ्या लाडकी बहिणीला तू फक्त जेवणासाठी बडवून काढलास? अरे बया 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 बया, किती खोटारडी आहे व तुमची ही नकटी बहीण, किती खोटारडी आहे, किती खोटं सांगा लागली नकटी कुठली.
बघ बाबा बघ, तुझ्या समोरच मला नकटी फकटी म्हणा लागली.
तुला काय तुझ्या आई बाबांनी वळण बिळण लावलंय काय नाही? आपल्या ननद बरोबर कसं बोलायचं ते तुला कळत नाही? नकटी फकटी असं म्हणतात? कर जे तुला करायचं आहे, मी तर असंच बोलणार, नकटी फकटी खुटकी. बघ, जर तू असं बोलायचं बंद नाही केलीस ना, हो हो नाही केली तर नाही केली तर काय? शेवटचं तुला सांगा लागलोय, असं बोलायचं बंद कर, नाहीतर तुला एक कानपट्टीतच देतो. तू हात तर लावून बघ, मी काही इथं बांगड्या घालून बसलोय.
भाड्या, तुला सांगत होती मी, लई डोक्यावर चढवून बसू नकोस ह्याला. आता तुझ्या डोक्यावर चढून कसं नाचा लागल्या बघ. ए फुकणे, मला डोक्यावरून उतरवायला टाइम लागत नाही, उगाचच मला भडकवू नकोस. तुझ्यासारखे छप्पन येऊन गेले मला डोक्यावरून उतरवणारे, मी काही इथं बांगड्या घालून बसलो नाही. तुझी लईच खिटरी पिटरी खिटरी पिटरी चालू आहे, पहिला तुलाच नीट करतो, थांब. हाय रे देवा, मेलो रे, वाचवा रे, वाचवा रे मला, हाय रे मै ग मै ग, आई ग, बाबा रे, बापा रे. आणि मार मार त्याला, सोडू नकोस, बडवून काढ, धुपटून काढ. अगं ये चिटकीन डायन हरामी कुठली, कशाला मला मार खालवतेस? अगं ये भवानी, पुन्हा माझ्या बहिणीला हात लावलीस तर आता फक्त डोळा फोडलाय, तुझी हात आणि पायच मोडून टाकणार. आई ग देवा रे, वाचवा मला, या भिगाड्याने माझा डोळा मोडला, माझा डोळा फोडून टाकला या भाड्याने. आई ग, लई दुखतंय. पुन्हा माझ्याशी पंगा घेणार काय? I I I I I I देवा रे, अगं ये चिटकीन.